shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील survantrao हा पाठ घेणार आहोत. आमच्याशी कुणी मुळी बोलतच नाही, आमच्याशी कुणी मुळी खेळतच नाही. survantrao उदास झाले. पानेच पाने खातच सुटले. खाऊन खाऊन सुस्त झाले. कोश गुरगटून झोपून गेले. खूप दिवसांनी झोपून उठले तर एक मोठे नवलच घडले. उठल्या उठल्या आले खुशीत, हे काय भलतंच, हे काय आक्रीत, आज मला हे असं काय होतंय, इकडून तिकडे उडावं वाटतंय. पाहतात राव तर जादूच केवढी, पाठीवर फुटलेली पंखाची जोडी. पंख मखमली काळे काळे, त्यावर ठिपके केशरी पिवळे. आता नुसते भरार भरार, फुलांची संगत सुंदर फार. फुलांनी म्हटले या या, संकोच कसला मध प्या. survantrao म्हणतात आज आहे तरी काय, जगालाच पंख फुटलेत काय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.